शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. उमेश रणदिवे या रांजणगाव सांडस तरुणाचं ध्येयवेड स्वप्न साकार करण्यासाठी उजाड माळरानावर वृक्ष लागवड करण्याचा मानस त्याने दोन हजार तेरा साली उराशी बाळगून आपलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न चालू केले. त्याने अगदी आपले घर, कुटुंब, शेती याच्याकडे पाठ फिरवत त्याने आपल्या डोळ्यासमोर उजाड माळरानावर वटवृक्षानं हिरवा करण्याचं मनातील स्वप्न साकार करण्यासाठी अनेक प्रकारची फळझाडे, आंब्याची, कडुलिंब, बोर, तुळस, चिंच, नारळ, वड, पिंपळ, जांभूळ, निलगिरी, अशोका, आवळा, चंदन तसेच अनेक औषधी वनस्पती त्याने त्या माळरानावर लावल्या. परंतु या येथील की नाही, त्यामुळे त्याला वृक्षवेडा म्हणून संबोधलं जात होतं. परंतु त्यानं आज त्या पंचेचाळीस एकर खडकाळ माळरान सुंदर अशा प्रकारे हिरवळीनं नटवलंय. तसेच खडकाळ माळरान वटवृक्ष आणि हिरवीगार चादर त्यानं पसरवली आहे. उमेश रणदिवे हा तसा रांगडा पैलवान. पैलवान म्हटलं की गुडघ्यात मेंदू असं समजलं जातं, पण उमेश रणदिवे यांनी याला दुजोरा देत पैलवान म्हटलं की मातीशी इमान आणि कायम तो राखत वनराई फुलवली आहे. या तरुणाची यशोगाथा पाहता अनेक तरुणांनी अशी संकल्पना राबवली पाहिजे, वृक्ष वाढवले पाहिजे आणि उमेश रणदिवे यासारख्या तरुणांना लोकप्रतिनिधींनी अथवा कार्यकर्त्यांनी मदत केली पाहिजे. या भावनेतून त्याची भेट घेऊन पत्रकार नितीन गव्हाणे आणि दादासो शेलार सर यांनी आपले मत व्यक्त केले. हे स्वप्न नसून भविष्यात याच वृक्षवल्ली फळझाडांपासून मदत मिळणाऱ्या एकीकडे हवेमध्ये सातत्यानं बदल होत असतात, त्यामुळे हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे. याच गोष्टीचा विचार करता झाडे लावली पाहिजे, ती जगवली पाहिजे, त्यामुळे हवेमध्ये ऑक्सिजन कायम टिकून राहील आणि आरोग्य सुंदर जगता येईल. हे काम माझ्या गावापुरतं मर्यादित नसून पूर्ण तालुक्यात हा उपक्रम राबवणार आहे.
नमस्कार, मी पैलवान उमेश रणदिवे. गेले या उजाड माळरानावरती सात वर्षापासून वृक्षारोपण करत आहे. या ठिकाणचं जे आमच्या गावचं रांजणगाव सांडचं गायरान क्षेत्र आहे, हे सत्तेचाळीस एकराचं गायरान क्षेत्र आहे. ह्या गायरान क्षेत्रावरती पूर्ण सुरू माळ होतं. त्या ठिकाणी म्हणजे ज्या बाबळी होत्या त्या बाबळीचा निसर्गाला फायदा नव्हता ना कशाला फायदा होता. त्या बाबळी काढून या ठिकाणी देशी वृक्षांचं वाण लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी वड, पिंपळ, लिंब, करंजबा, काशीद, बेडा, हिरडा, आवळा, राय आवळा, बकुळ बाबुळ अशा देशी वृक्षांचं वृक्षारोपण करत आहे. या ठिकाणचं वृक्षारोपण आता संपूर्ण सत्तेचाळीस एकरामध्ये पूर्ण झालेलं आहे. तर खरं तर ही संकल्पना मला दोन हजार बारा साली जेव्हा आमच्या या ठिकाणचं पाणी संपूर्ण चांगलं होतं, म्हणजे पाणी आम्ही विहिरीचं प्यायचो, बोरचं प्यायचो, अक्षरशः ओढ्याचं पाणीसुद्धा चांगलं लागायचं. परंतु काही कालावधीमध्येच आमचं पाणी खराब झालं आणि आमच्या तिथल्या गावातील सगळी माणसं, आमच्या परिसरातली सर्वच फिल्टरचं पाणी प्यावं लागलं, पाणी दूषित झाल्यामुळं. त्यावेळेस अशी मनामध्ये संकल्पना आली, विचार आला की एक दिवस आपल्याला ऑक्सिजन पण विकत घ्यावं लागेल. आणि तेव्हापासनं म्हणजे दोन हजार बारा सालापासनं जे वृक्षारोपण आणि निसर्ग संवर्धनाचं काम सुरू केलं ते आजपर्यंत करत आहेत. आपण या ठिकाणी तर परिसर फिरून पाहिलेलाच आहे, परंतु अजूनही या ठिकाणी काही ठिकाणी वृक्ष लागवडीचं राहिलेलं आहे, ते एवढे तेवढे ह्या वर्षी पूर्ण करणार आहे. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आपण या ठिकाणी रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी ध्येयवेडा तरुण वृक्षमित्र उमेश रणदिवे याच्या वृक्षारोपणाची पाहणी करण्यासाठी, भेट देण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहोत. उमेशबद्दल सांगायचं तर गेल्या सहा सात वर्षापासून वृक्षारोपणाचं कार्य तो करतोय. नुसतंच कार्य करत नाही तर ते जोप शंभर टक्के जोपासण्याचं काम करतोय. आज त्याने वृक्षारोपण केलेले सहा ते सात हजार झाडं जिवंत आहेत. जिवंत नाही तर आपण ज्या झाडाखाली उभे आहोत ते सुद्धा त्यांनी तीन चार वर्षापूर्वी वृक्षारोपण केलेलंच वडाचं झाड आहे. आणि हे करत असताना त्याने अनेक उपक्रमसुद्धा या ठिकाणी राबवलेले आहेत. मग सीडबॉल हा एक उपक्रम असेल, मग झाडाच्या बिया शेणामातीमध्ये कालवून त्याचे उन्हाळ्यामध्ये गोल तयार करायचे आणि ते जूनमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर रस्त्याने प्रवास करत असताना ते टाकून द्यायचे. ते कोमरून त्याचं झाड आपोआप तयार होतं आणि त्या झाडाला खुराक म्हणून त्या शेणाचा खत म्हणून उपयोग होतो. त्याचबरोबर दुसरा उपक्रम असा आहे की दरवर्षी उमेश एक दोन एकर बाजरी तयार करतो आणि बाजरीचं पीक ज्यावेळेस फुलोऱ्यामध्ये आल्यानंतर ते घरी कापणीसाठी कधी नेत नाही, तो पूर्णपणे पक्ष्यांसाठी ती बाजरी सोडून देतो. अशा प्रकारे तो नुसताच वृक्षमित्र नाही तर प्राणी आणि पक्षीमित्र म्हणून सुद्धा काम करतो. उमेशच्या ह्या कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, रांजणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.